सामाजिक कार्याच्या माध्यमातून आपलं फेसबुक लाईव्ह करून अनेक सामाजिक प्रश्न असतील त्याला वाचा फोडण्याचं काम त्या तात्यांनी केलं. ते वसंत तात्या मोरे खरं तर पुणे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अपक्ष त्या ठिकाणी उतरणार आहेत. तात्या, खरं तर तुम्ही आज वाडेश्वरच्या कट्ट्यावरती होता. तात्या अपक्ष लढतील, कोणाचा पाठिंबा घेतील की काय नेमकं काय भूमिका असेल?
तात्या शंभर टक्के अपक्ष आहे. पहिल्या दिवसापासून मी सांगितले की माझी भूमिका, मी पुणेकरांचा उमेदवार आहे, त्यामुळे माझी भूमिका ही शंभर टक्के अपक्षाची आहे. मला जे काही पुणे शहरामध्ये पक्ष संघटना आहेत, हे पक्ष मला वाटते की पुणेकरांच्या प्रश्नासाठी शंभर टक्के माझ्या पाठीशी उभे राहतील. कारण हे दोन्ही पक्ष, काँग्रेस असेल भाजप असेल, हे दोन्ही अयशस्वी ठरलेले आहेत. मी मगाशीच बोललो की यांना, यांच्या खासदारांना दहा वर्ष पुणे शहरामध्ये भारतीय जनता पार्टीचे खासदार आहेत, यांना माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी जी गाव दत्तक योजना दिली होती, ती गाव दत्तक योजनेमध्ये गावांमध्ये यांनी पाच पाच लाखाचे बजेट टाकले. हे गाव दत्तक योजना यांना गाव दत्तक घेऊन त्या गावांचा विकास करता आला नसेल तर शहराचा विकास काय करणार? म्हणून मला वाटतं की या शहरामध्ये अभ्यासू आणि या शहरामध्ये नियोजनबद्ध काम करणार. मी आज नऊला म्हणजे नऊला इथं पोहोचलोय. दोन्ही उमेदवार या ठिकाणी एक तासाने आले. वाहतुकीची समस्या त्यांना आत्ता खऱ्या अर्थाने जाणवली असेल. मला वाटतं की एखाद्या इस्पित स्थळी जर आपल्याला पोहोचायचं असेल तर लवकर उठावं लागतं, लवकर पोहोचावं लागतं. आणि ते मी या ठिकाणी वेळेत पोहोचलो, हे नाही पोहोचलो.
तात्या, काल सकल मराठा समाजाने जी आयोजित बैठक केली होती त्या बैठकीत आपण होता. काय सकल मराठा समाजाचा काही पाठिंबा मिळतोय का? त्यांच्या मर- उमेदवारांना तुम्ही लढणार आहात?
मला सकल मराठा समाजाच्या, मी सकल मराठा समाजाचा एक पाईक आहे आणि मी कालच्याला कुठल्याही त्या ठिकाणी उमेदवार म्हणून गेलो नव्हतो. तर सकल मराठा समाजाचा एक पाईक म्हणून मी त्या ठिकाणी गेलो होतो की समाजामध्ये माझी भूमिका मला मांडणं गरजेचं होतं की आपण लोकसभा लढवतोय, या सगळ्या भूमिकेसाठी मी त्या ठिकाणी गेलो होतो.
धन्यवाद. तर हे होते आपल्यासोबत अ, वसंत तात्या मोरे, खरं तर जे अपक्ष या पुणे लोकसभेच्या निवडणुकीच्या मैदाना मैदानामध्ये उतरणार आहेत.